जरा सब झालं बापा थंडक नाही पाण्यानं, थोडंसं आला तर.
हो विमलाताई, तरी आला ना, तरी बराच आला पाणी, माती भिजायला एकच आलं ना, चांगलं आलं, मस्त लागून राहिलं थंड थंड. नाही तर काय काय गरमी होय बापा, काय गरमी होय.
आज आला पाणी लागते थंड, उद्या पाय ना अजून काय गरमी होय, अजून उकडवते का नाही शिजवते का नाही उद्या, तर पाय ना उद्याची गरमी अजून.
हो ना बापा, बरसात थोडी होय तर लागलंच राहीन 8 दिवस. अवकाळी पाणी होय, एक दिवस येते ना दुसऱ्या दिवशी ऊन तपवते, गरमी अजून गरमी तर गरमी ना अजून गरमी करते पाण्याची.
काय करा लागते आपल्याला, कुठेही लाव आपण आपल्या घरी बरं, दुसऱ्याच्या घरच्यांना काय आपल्याला थंड पोहोचन काय?
काहून वा मुन्नी काय झालं, कुठं चालली पटर पटर करत?
घरी चालली मायावाल्या, कुठं जाईन मी?
मग काऊन पटर पटर काऊन करून राहिली तर? बोलले का शामराव भाऊ काही? झालं का झगडा भांडण?
नाही हो, काय हमेशा हमेशाच बोलतेत काय ते, काही नाही झालं. मी आता तिकून आलो आपण, मी भेंडी तोडून आपण आलो आणि मी अंगपाय धुतली ना इंदिराच्या घरी गेली. तिकून इंदिराले म्हटले गरमी होऊन राहिली म्हणलं, ते म्हणे गरमी होऊन राहिली, पाणी आला ना गरमी होऊन राहिली म्हणे. तर
थंड लागून राहिलं आणि तुला कायची गरमी होऊन राहिली व?
ऊन नाही तपून राहिली, कायची थंडी लागून राहिली तुम्हाला? तर मला तर गरम लागून राहिलं, तर गरम लागून राहिलं म्हणलं तर चला शांताबाईच्या घरी जाऊन बसा म्हणलं एसीत.
हो तर मग <laughs> हाकललं का शांताबाईनं? <laughs> हा?
नाही व, हाकलते का ते, तिच्यात हिंमत आहे का हाकलाची? हिंमत नाही तिच्यात हाकलाची, पण ते कपटीपणा केली तिनं.
काय बाई काय कपटीपणा केली व?
हो ना बापा, शांताबाई ना कपटीपणा काय केला तिनं?
बाया येऊन बसतेत म्हणून तिनं एसी पोराच्या रूममध्ये दिला लावून, का बाया आल्या नाही पाहिजे म्हणून. एवढी कपटपणा करते ते, एवढी कपटी आहे, वाटलं नव्हतं का शांताबाई एवढी कपटी आहे म्हणून, एवढी कपटी आहे ते. तिले म्हणणं नाही होत होतं का नाही, तोंडावर कशी बोलू बाई यायले, तर असं करून घेवावं. हा एसीच काढून रूममध्ये लावून द्यावा, तर मग काय येतीन?
हॉलमध्ये लावला होता ना एसी, आता रूम मध्ये लावून नेऊन लावला काय?
हो, आम्ही गेलो तर इंदिरा म्हणते माय गरम गरमच लागते म्हणते, थंड नाही लागत. पाहिजे तर एसीच नाही तिथं. ते म्हणते की मा पोराच्या रूममध्ये लावून दिला म्हणते. मग बेबी म्हणते तिच्या नातीनले गरमी होते म्हणते म्हणून लावला म्हणते त्या रूममध्ये, अशी म्हणते तिची ननद आणि तिची बहीण बी.
मग त्याच्यात कायची कपटेपणा व? तिच्या घरचा एसी ते कुठं बी लावू शकते. आपल्यासाठी थोडी घेतला तिनं, तिनं तिच्या घरच्यासाठी घेतला, घरच्या जीवासाठी घेतला.
हो, तिनं तिच्या घरच्यासाठी घेतला माहीत आहे, समजते, पण पहिले हालमध्ये लावला. मग आपण 2-3 दिवस गेलो तर मग तिच्या मनाला काय वाटलं असेल का बाया बाया येऊनच बसते, तर म्हणलं असेल पोराले का तुया खोलीत लाव बाबू, बाया येऊन बसते फालतू, मी कशी बोलू असं.
हो विमलाताई, तसंच काही आहे, कपट आलं तिच्या पोटात. हां कपट आलं. त्या दिवशी नाही पार्टी मागितली आपण तर इंदिरानंच मागली बाबा पार्टी, पार्टी दिली तर काढली बी, खाणं घेणं काढलं बी तिनं. खरंच कपटी झाली पण आता शांताबाई पहिल्यासारखी नाही राहिली.
हो मग वा, मग मी देऊ काय पार्टी, तुम्ही तर कधी देत नाही, अशी तशी किती बोलली. हां, खाऊ तर घातलं पण वरतून दणके बी दिले. एवढी कपटी आहे शांताबाई.
हो खरंच मुन्नी कपटीचा शांताबाई. जाऊ दे, जात नको जात जाऊ आता तिच्या घरी, मी नाही जात बापा. बरं झालं आपण गेलो नाही विमलाताई, इथंच उभ्या राहिलो, नाही तर आपणही गेलो असतो तर अजून तिचं तोंड फुगलं असतं, नाही आले बापा म्हणलं असतं.
नाही व, तसं नसन व.
काय तसं नसन व म्हणतं कमला, तसंच आहे ते, मला पक्क माहीत आहे ते तसंच आहे. बा आपण जाऊन बसो म्हणून तिनं एसी रूममध्ये नेला, असंच आहे ते.
जाऊ दे नेला तो. मुन्नी असं कर, तू घेऊन घे तुझ्या घरी एसी, मग तुझ्या घरी बसत जाऊ आपण सगळ्या जणी. तुला तर नाही होणार ना प्रॉब्लेम?
मी मी माघारी एसी? अट बापा, मला नाही गरज एसीची, मी नाही घेत. ते मोठे चोनके मला नाही येत.
मग दुसऱ्यावर कायले धवस टाकतो? हा, तिचा येशी ते कुठेही नेव, कायले गावात फिरून राहिली कपटी आहे ना शांताबाई, कपटी आहे ना शांताबाई करत.
आता मनातली गोष्ट होती सांगून दिली तुम्हाला, तुम्ही नको जा बापा म्हणून. चला चालली मी घरी, घरीच बसतो मावाल्या. भाभी दे बरं मले एक डझन बांगड्या दे बरं मले, लालवाल्या आहे ना? हाय असं ना बांगड्या नाही?
हो हाय हाय हाय. काय कोणत्या लाल पाहिजे काय? हाय हाय.
हो द्या बरं, लाल हिरव्या आहे मग हातामध्ये, लाल पाहिजे होत्या. मग अर्ध्या मिक्स मिक्स घातल्या ना तर साजऱ्या दिसते, ह्या माता मायवानी दिसते निरा हिरव्या.
हो बाई, मिक्स चांगल्या दिसते. चाल घरात देतो, कोणत्या लागते त्या घेऊन घे. सगळ्या कलरच्या हाय मापाशी बांगड्या, घेऊन घे ज्या कलरच्या लागते त्या.
हो एक तुम्ही चांगले आहे बापा दोघी जणी, नाही तर गावातल्या तर साऱ्या बाया अशाच आहे, गेलेल्याच आहे.
काऊन हो बाई, काऊन असं काऊन बोलता तुम्ही? मग सगळ्याच तर चांगले आहे, चांगल्याच तर बाया आहे गावातल्या.
नाही बापा तुम्हाला नाही माहीत, तुम्ही काय सीधे साधे लोक, आपल्या कामाशी काम ठेवता. पण आम्हाला सगळ्या गावामध्ये राहावं लागते, सगळ्यामध्ये राहावं लागते ना, तर सगळ्याचे स्वभाव माहीत होऊन जाते, कोण कसं आहे ना कोण नाही. आपल्या गावातले ते बापा मोठी कास्तकारीन शांताबाई मजाके, गाडी कपटी मनाची आहे बापा, गाडी कपटी मनाची आहे, एवढे कपटी नाही पाहिजे बापा.
असं असं काऊन काय झालं, कोणाला काही बोलली काय ते?
बोलणारे कपटी नाही राहत बाई, बोलणारे भंगड राहते मावानी. मी कनी कपट नाही ठेवत मनामध्ये, जे असलं ते बोलून टाकतो बापा, पण जे बोलत नाही कनी मनात भरून राहते ना त्याले म्हणते कपटी. मनात भरून ठेवते ते सारं दिले ते भली कपटी आहे, बोलून नाही दाखवत ना. अशी मिठी छुरी राहते ते मिठ्या छुऱ्यावानी, तोंडावर साजरी आणि मग पाठीमागं गेलं का मग बोलत असन, अशी कपटी आहे ते. आणि साऱ्या बाया तशाच असन, मी तर म्हणतो साऱ्या बायकाच तशा. आता मी नाही राहत जाईन बापा कोणा संग, आता तुमच्या संग नेत जा बरं मले, काही भजना मजना मनाचे राहिले तर नेत जा मले तुमच्या संग. तुम्ही लोक साधरे आहे बा, साधे भोळे मस्त.
या हो गंगाबाई या.
महिना ऐकलं का काय बापा, करते का भांडण तर.
मुन्नी सारेच लोक कपटी आहे का? मी बी कपटी आहो काय?
तुले म्हटली काय मी? तुले नाही म्हटली, जिले म्हटली तिलेच म्हटली, शांताबाईले म्हणतो मी.
असं काय? मग तू तर म्हणत होती का गावातल्या साऱ्याच बाया तशा आहे?
नाही तशी नाही म्हणत, तुले सोडून तू एक चांगली आहे, तसं नाही, तू नाही तशी.
असं काय?
आणि गंगा तू कायच्यासाठी आली इथे? मी मा पाठलाग करून राहिली काय?
मी काय आले तुला पाठलाग करू? हा काही काम तू काय कोणी करोडो रुपये घेऊन हिंडतो काय तुला पाठलाग करू? काहीतरी मी बांगड्या घेवायला आली.
बापा कधीपासून व कधीपासून बांगड्या घालायला लागली तू? आजवरी पाहिली तुले त्या हातात बांगड्या नाही.
हो मी नाही घालत बांगड्या, मासुनीनं सांगले मला बांगड्या घेऊन या आई म्हणे, माझी सून तर घालते, तिनं सांगलं मला कडे कडे घालते ते कडे असं तर घेऊन या म्हणे, फुटले न तिचे म्हणून.
भाभी हाय काय कडे? मा सुनीच्या अशा मोठ्या हाताचे पाहिजे.
हो हाय बाई, हाय कडे हाय हाय, पण बा प्लास्टिकचे हाय, चालन का?
प्लास्टिकचे म्हणजे ते कापर म्हणते ते ना का एकदम लचलच हलते तेच प्लास्टिक?
नाही नाही, ते आपलं ते लुलं प्लास्टिक नाही, कडकवालं कापराचं कापराचं आहे.
असं दे जा बरं, काय रुपयाच्या किती रुपयाच्या आहेत?
चाल ना अंदर पाहून घे ना, लय आहे आपल्या पाशी कापराच्या बांगड्या, बांगड्याही आहे कडे आहे, पाहून घे तुला कोणते लागतात, अलग अलग भावाचे आहे.
भाभी मी आली पहिले, मला दाखव पहिले.
हो घे ना बापा, पहिले तू घे, तू घे बापा पहिले, काय नस नस होत आता. गौरी आराध्या झोपलीच आहे का काय तर? झोपलीच आहे काय आता वरी? हो आई झोपलीच आहे ते. तिला थंड थंड लागून राहिलं का नाही तर उठते न अजून झोपते, उठते न अजून झोपते, इकडे होते तिकडे होते, झोपच तिला गाडी येऊन राहिली थंडी थंडीची.
पाहिजो व बापा गौरी, एसीचं टेम्परेचर जास्त नको करजो, नाही तर थंड होऊन जाईन तर थंडी होऊन जाईन आराध्या. हा थंड थंड करून
कमीच करून ठेवलं आहे, कमीच करून ठेवतो मी तसा बी एसी, जास्त थंड नाही करत.
हो आणि जास्त जास्त लावत बी नको जात जाऊ. आता आराध्या उठली का बंद करजो आणि एकदम झोपाच्या वेळेस लावजो, फक्त 2-3 या घंटे, 2-3 घंटे चालू केला, अर्ध्या रातवरी चालू करत जाय, मग बंद करून देत जाय, मग वातावरणच थंड होऊन जाते. हां तू एकदम 24 तास चालून ठेवशील तर मग लय मोठं बिल येईन ना.
हो आई ठीक आहे, उलिसात चालू करत जाईल.
शांताबाई हो ये ना गंगा, ये बस.
चहा ठेवतो. नाही चहा नको ठेवू गौरी, नाही आताच पेली मी घरून चहा पेली आणि इकडे निघली.
ठेव ना गौरी, ठेव ना चहा, विचारा लागते का चहासाठी? कोणी आलं का पटकन चहा ठेवूनच देवा, ठेव.
हो राहू दे वा बाई गौरी, राहू दे, नको ठेवू.
घे ना व, एक कप चहा घे ना, आली तर घे ना, काय नाही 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 करत.
बरं बापा मांडव मग गौरी, मांड मग मस्त मांडजो, चांगला गोड गोड बनवजो. हो
बोल मग कसं काय येणं केलं? मजुरी मजुरी आताच नाही देत बा, आता भेंडे इकून येवाचेच तर आहे, भेंडे इकून येतीन पैसे येईन तेव्हा मजुरी देईन बा, मजुरीला आली असून तर.
नाही व मजुरी काय कुठं पळून जाते काय, तू बरोबर घरीच आणून देतो, त्याच्यासाठी नाही आली मी.
मग
हो शांताबाई, तुले एक समाचार देवाचा होता, नाही तर तुही साऱ्या गावात बदनामी तर झालीच, आसपासच्या गावोगावी बी तू बदनामी होईन. त्या सासरवाडीत तू, त्या सासरवाडीत म्हणतो अटमाय, या गोल्याच्या सासरवाडीत बी तुही बदनामी होईन, तर म्हणून तुले पहिलेच अलर्ट करून द्यासाठी मी आली, सावधान सावधान करासाठी मी आली तुले. जे काही चालू आहे ते थांबव आताच्या आताच.
माय आता म्या काय केलं हो? काय चालू केलं म्यान, काय थांबू, काय झालं माय बदनामी? काय बापा मी काय नंगी नाचून राहिली का हो बापा? काय ना माई बदनामी होईन?
अहो नंग नाचाची गोष्ट नाही, हे पाय मुन्नी, हे मुन्नी साऱ्या गावात तुही बदनामी करून राहिली, सारा इले सांगत उठून राहिली, वाऱ्यावानी फैलून राहिली गोष्ट.
काय कोणती गोष्ट? काय बोलून काय राहिली तू गंगा? स्पष्ट बोल, स्पष्ट बोल, काय आहे ते स्पष्ट बोल. काय कोणती गोष्ट फैलून राहिली म्हणतो, काय केलं मी?
अहो आता एसी एसी इथून काढून त्या काय गोल्याच्या रूम मध्ये नेला वाटते.
हो मग त्याचं काय?
अहो तर मुन्नी मुन्नी साऱ्या गावात सांगून राहिली ना, साऱ्या गावात सांगून राहिली ते का शांताबाई कपटी न शांताबाई कपटी. आम्ही उभ्या होतो चार पाच जणी, आमच्यापाशी बी बोंबलली. झालं, आमच्यापाशी बोंबलली. मग संध्याकाळची आताच्या आता आता होय, आता आता तिथं त्या भाभीच्या घरी, भजनावाल्याच्या घरी तिथं जाऊन सांगून राहिली त्याले, त्या दोघी जावाले सांगून राहिली का आमच्या गावातली ते मोठी कास्तकारीन शांताबाई कपटी आहे, आम्ही बाया जाऊन बसू म्हणून एसी काढून पोराच्या रूममध्ये लावला. असं तसं.
शांताबाई, हा शांताबाई, काय तू घरातच राहतं, सारे लोक तुला कपटी कपटी करून राहिले ना. ते ना एक कपटी सारायले, एक एक कपटी सारायले, ते कपटी कपटी करून राहिले तर. <laughs> I one कपटी, <laughs> I have one कपटी, you want one कपटी. <laughs>
हसाची गोष्ट नाही हो इंदिरा, हे सिरियस गोष्ट आहे. तेच मी बी तिला सांगून राहिली.
हो बाई, ते भाभी मला म्हणायला लागले का बापा शांताबाई कपटी आहे अशी म्हणते ते मुन्नी म्हणून. काय कपट केलं, काय केलं बापा तिनं, ते मला म्हणायला लागली बापा, मला सांगायला लागली ते भाभी.
पाय व आता एकापासून दुसऱ्यापाशी, दुसऱ्यापासून तिसऱ्यापाशी अशी गोष्ट फैलत चालली. हा
आता तुम्हीच सांगा, आता मी काय करू, काय करू मी आता तिचं?
हं?
आता तिले मी थांबवू कशी, का काय करू मी, कुठं नेऊ तिले?
हं?
आता मा घरचा येसी बापा मी लावली, त्या मा पोरानं म्हणलं आई इथं लाव आई मा रूममध्ये, तर लावली बापा. आता त्याच्यासाठी एवढं मोठं वादळ, हा साऱ्या गावभर हिंडून राहिली ते उलीच्या गोष्टीसाठी.
हो हो शांताबाई, गाडी तू बदनामी होऊन जाईन कपटी कपटी करून, कोणी तुला सादर नाही म्हणणार.
आवा शांते, काय तू महिलाईनी बहीण आहे, मी तुला शांतेच म्हणतो. हे बाय शांते, तू काय बसली तिथं विचार करू नको, चल उठ आणि तिच्या लटा उपड. हा काय ना कपटीपणा केली म्हणा मी ना, हा एवढं हिंमत आहे त्या घरी आण म्हणा, त्या घरी बसव म्हणा बायका. हा साऱ्या गावात सांगून राहिली ते तर जोडणं चांगली तिले, काढणं चांगली कर दे तिची पिटाई.
बस शांताबाई, आता थांबूच नको, दे तिची पिटाई चांगली. हा अशी कशी तुझ्या घरातल्या गोष्टी साऱ्या लोकांना सांगून राहिली तर दे चांगली दे पिटाई. तिचा काही अधिकार नाही शांताबाई, काही अधिकार नाही तिचा. तू अशी बदनामी करत, तुझ्या घरची गोष्ट, तू घरचं सामान होय ते, घरची वस्तू होय ते, तुझ्या तो घरचा वस्तू आहे, तिचा काय हक्क त्याच्यामध्ये? जसा तिचा कशी जबरदस्ती ना अशी कक केल्यावानी करून राहिली ते, आणि तू चुपचापच बसली, then चांगली दना दना तिच्यावर बोललीच पाहिजे.
असं आहे काय, असं म्हणता काय? थांबा मग आता मी तिच्या घरावरच जातो डायरेक्ट, चांगले डायरेक्ट तिच्या इकून तिकून चापतात देतो चांगले, विचार करत नाही ना काही नाही, धन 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 मारायलाच लागतो. थांब, माई घरची वस्तू, तिचा काही अधिकार नाही तर लोकाईजवळ सांगायचा.
चहा आई, चहा गंगा काकू, चहा तर घ्या. हा ठेव बाई, उतरून थंड झाल्यावर घेऊ. थांब, महत्वाचं काम करून येतो. अमाय, आता कोणतं महत्वाचं काम आलं येईल? चहा मांडायला लावला ना मंदातच गेला वाया. मग आता तेवढा चहा नाही आल्या का? तर दुधाचा चहा तर ठेव नाही परवडत नाही, काढा तरी चालून जाते 2-4 घंटे, पण दुधाचा तर बेकारच होऊन जाते.
हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की.
जाऊ दे मले काय.
To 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 to.
काय होय व शांताबाई, आली ना मा हातच धरली. होय.
हात सोड माया, बिलकुल मा हात सोड. तुले आज मारतोच मी, मारतोच आज तुले मी. सोड मा हात सोड.
काऊन काऊन मारतो तुम्हाला? हं? काय खाल्ली मी ना गाठोडे त्या घरचे? आली ना दिले दोन झापडे हाणून मायावर तर.
काय सुरू केलं, काय सुरू केलं तुनं? मा विषयामध्ये मा बाबतीत साऱ्याच्या मनामध्ये जहर घोलून राहिली तू. हा कपटी आहे शांताबाई, कपटी आहे शांताबाई करून राहिली. आता तू तुले मारतोच मी, मारतोच तुले. सोड मा हात सोड.
काय काय कल्ला चालू आहे मा भिंत तिकडे मा अंगणामध्ये? हा भिंत बायकोच्या पायी ना जरा कल्लाच राहते हिची बहीण.
कल्लीचे बाबा व, अ कल्लीचे बाबा,
काय झालं हिची पण बायको होत मा भिंत.
कल्लीचे बाबा व.
मी कपटी आहो. राहू दे हो शांताबाई, राहू दे. सोड मा हात सोड. आता तुम्हीच तर म्हणत होत्या हानतीले साजरं, आता मारू दे ना, सोड. हे पाय मुन्नी, तू सरायच्या वाटी जाय पण मा वाटी जाऊ नको. हे पाय साजरेले साजरे आम्ही, आणि माई का सटकली ना तर मी कोणाची ठेवत नाही मग. हो मले येत नाही, येत नाही राग. मले राग आला म्हणजे मोठा भयंकर राग येते मग, शिवशंकरवाणी.
अरे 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 काऊन शांताबाई, काऊन काय झालं? काऊन मारून राहिले तिले?
पाव पाव कल्लीचे बाबा पाव, हिनं लय धपो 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 मारला मले.
काय केलं तिनं शांताबाई, काय केलं तिनं? अजून काही चुकल्या चाकले लावले काय गावामध्ये? हं?
नाही शामराव भाऊ, मुन्नी जास्तीच वागून राहिली.
उद्या कोणा कोणाला पाहिजे फुकट कुल्फी?
पद्या दादा, मले मले पाहिजे फुकट कुल्फी. माझी आजी रोज रोज नाही देत मला पैसे.
तुला नाही पाहिजे का बाई पिंकी? तुला नाही पाहिजे फुकट कुल्फी? तू आई देते तुला पैसे. हा
नाही दादा, मला नाही पाहिजे. उद्या उद्या माझा वाढदिवस आहे.
अरे वा, मजा आहे मग. केक भेटन काय मग आम्हाला?
माहित नाही दादा. दादा मला पाहिजे फुकट कुल्फी.
हा तर मी म्हणन तसं करा लागन मग बाबू कृष्णा. हा करशील ना मी म्हणन तसं?
हा दादा मी करन, तू म्हणशील तसं करन मी. पद्या दादा, पद्या दादा,
त्याच्या मागं काय धावलं रे बुवा? काय झालं बे? काय झालं पद्या दादा, पद्या दादा काय झालं?
पद्या दादा, पद्या दादा,
काय वय बे, काय झालं? बोलतो खरी आणि काय धावलं?
पद्या दादा, पद्या दादा, तू आईले शांता काकू मारून राहिल्या, शांता काकू मारून राहिल्या. तू आईले लय मोठा झगडा होऊन राहिला पद्या दादा, त्या घरी लय मोठा झगडा होऊन राहिला.
काय बे, काय मजाक करून राहिलं का बे? मजाक करून राहिला असं तू चुप बस बे. एक लावून काना खाली मा भिंत. कोण वय काय काहीतरी
पद्या दादा खरंच खरंच पद्या दादा, तू आईले मारून राहिल्या, शांता काकू लय मारून राहिल्या, धप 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 धप.
काऊन?
मला माहित पद्या दादा, तुझा. तुम्हीच सांगा मग शामराव भाऊ, मी काय करणार आहे? नाही माहीत तळपायातून डोक्यात जाईन का सीधी. म्हणून मी आली नाही, इले पहिले मारायलाच लागली. हिचा काय अधिकार मा घरातल्या गोष्टी, मा घरातली वस्तू आणि हिनं साऱ्या गावामध्ये पेराची काय गरज आहे? कपटी आहे कपटी आहे करून. हाय मी कपटी हाय मी, जशी हाव तशी हाय मी. मा घरातलं सामान होतं म्हणून हिची काय गरज होती? हा सार्वजनिक करायची, सार्वजनिक होतं काय ते? हा शामराव भाऊ तुम्हीच विचार करा, तुम्ही विचार करा, माय चुकलं काय?
कोण वय, कोण वय माईले मारते? अजून कोणी पैदा नाही झालं म्हणलं माईले मारले. कोण वय माईले मारून राहिलो? हा कोण वय माईले मारून राहिलं? काकू कोण मारून राहिलं माईले? कोण मारलं तुम्ही?
अबे विचार ना तर आईले, विचार काऊन मारलं तर?
पद्या असं बोलायला लागते काय बे? मोठ्या माणसासंग असं बोलायला लागते काय? तू लहान आहे, मोठ्या याच्या म्हणतात बोलू नको, चालू तिकडे खेळ चल.
बाबा माईले मारलं, माईले मारलं तेव्हा मी लहान नाही. जो माईले मारन मी त्याच्या मधात येईन, उचलूनच फेकून देईन. काऊन मारलं माईले?
अरे तू आई करते तशी म्हणून मारा लागते. हा मग राग आणून टाकते.
ए काय केलं तू ना सांग मले. तू चूक नसन ना आता उचलून फेकतो कोणाले बी ज्यानं तुले मारलं असन त्याले.
चुप बस रे, आला मोठा उचलून फेकणारा. जा तिकडे खेळ. मोठ्याचे भांडणं होय, मोठ्याचे भांडणं लाईन्यानं पडाव नाही. जा तिकडे.
आई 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 हे पाय, तू सांग मले, तू सांग, तू काऊन इथं पडली होती? शांता काकून मारलं का तुले? ह्या ह्या शांता काकून मारलं का तुले असं सांग मले. आता उचलून फेकतो त्याले. बाबा तुम्ही मलेच मारता काय? शांता काकून आईले मारलं म्हणते आणि तुम्ही मलेच मारता? बोलतो तो.
त्याचं भांडणं वय लाईनीने पडावणे, जा तिकडे, जा खेळ, जाय खेळ, अजून मारा नाही तर.
हट बे राजू चाल, मार खावायला लावला बेले का तू मले.
शामराव भाऊ सांग जा जरासं तिला समजावून.
हो शांताबाई, तिची चूक झालीच, तिची चूक झाली. मी तिच्या ऐकून मी माफी मागतो, तिला चांगला समजावतो आता.
हो ना शामराव भाऊ, हे बरोबर नाही ना, हे हिचं वागणं बरोबर नाही. हा किती काही केलं सुधरूनच नाही राहिली ते, सुधरूनच नाही राहिली ते. हा लोकांच्या पर्सनल गोष्टी गावात याच्या त्याच्याजवळ सांगत उठते, हे कितपर्यंत बरं आहे शामराव भाऊ? चुकीचंच आहे ना हे.
हो हो पाहतो मी. आता काय म्हणणं आहे तुझं, काय करू आता तुझं? तुला आता देवड्यावर बसून पूजा करू का अजून काय करू बोल, तू म्हणशील तसं.
आता तुम्ही मारता काय तर तुम्ही मारून घ्या बापा, मी मार खावायलाच पैदा झाले.
ठीक मारू तुले आणि काय मारू, मार खाऊ खाऊ तू चमडी जाडी झाली. काय करू तू ना काय नाही, काय समजून नाही राहिलं. हट, बिलकुल बिलकुल कामाची गोष्ट नाही. सुधर सुधर मुन्नी सुधर. आता 2-4 वर्षानं पोरीचं लग्न करायला लागते, पोरग बराबरीचं होऊन राहिलं. सुधर आता, आता तरी सुधर. हे असे वागणं हे असं बंद कर, बंद कर, हे बंद कर. पुऱ्या गावामध्ये मार खातं साऱ्या बायकाच्या हातचा तरी लाज नाही वाटत काय तुले तर? आणि तर अजून गोष्ट पोलीस स्टेशन पर्यंत चालली जाईन तर अजून बदनामी होऊन जाईल जीवाची. म्हणजे तुले तर फिकर नाही, तुले काही लेणं देणं नाही बदनामीचं जीवाच्या. तू आहेस तशी खानदानाची. काय बोलू तुले, हट.
काऊन एसी काऊन बंद आहे? करणं चालू, गरमी नाही होत काय?
चालूच होता आतापर्यंत, आताच बंद केला.
काय ले केला बंद? जोपर्यंत आपण रूममध्ये राहतो तोपर्यंत चालू राहू देत जा. चालू राहू देवा, आणि आपण रूमच्या बाहेर गेलो तर मग बंद करा.
नाही गोलेजी, आईनच म्हटलं जास्त वेळपर्यंत एसी नको चालवत जाऊ म्हणे, चालू नको ठेवत जाऊ म्हणे जास्त म्हणे. झोपायला जाता रातच्या न झोपता तर 3 वाजेपर्यंत चालू ठेवत जा म्हणे, आणि मग बंद करून देत जा म्हणे, अशा म्हणे आई.
असं का आई म्हणे का असं?
हो अशा म्हणे. पहा ना गोलेजी, 4-5 दिवस तिकडे हॉलमध्ये होता एसी, तर सकाळीपासून दिवसभर चालू राहे, रातभर बी चालू राहे, तर आईले काही नाही. आणि आपल्या रूममध्ये आला तर पहा ना आईले, हा कसं खटकलं वाटते आईले, आईले बी आपल्या रूममध्ये एसी आला तर चालू नको ठेवत जाऊ असं म्हणून दिलं.
बिलीन म्हणे जास्त म्हणे, 4-5 दिवस 24 घंटा चालू राहिला तर मग नाही, आता बिलीन म्हणे.
तसं नाही गौरी, तुले काहून वाईट वाटून राहिलं माहित नाही आजकाल आईच्या गोष्टी. पहिले तर नाही वाटे हो गौरी तुले. हं? आईच्या कोणत्याही गोष्टी तुले वाईट नाही वाटे. आता काय माहित आईची उली उलीची गोष्ट त्या मनालेच लागून जाते. काहून तू बदलली पण गौरी, आता तुलाही बदलली, पहिलेसारखी गौरी नाही राहिली, तुलाही बदलली तू. उली उलीच्या आईच्या गोष्टी मला सांगतं, असं म्हणे आईन तसं म्हणे आई.
नाही तसं नाही, पण आई पहिले असं रोकटोक बी नाही करे ना, आता आई बी लय रोकटोक करते म्हणून म्हणतो.
तसं काही नाही गौरी, तुले वाटते तसं नाही, आई पहिलेपासून तशीच आहे, तू बदलली आता, आता तू बदलली, तुझ्या मनात काहीतरी काय बेरा आलं.
हट व गोल्याजी, तसं नाही.
तसंच आहे मग, कसं राहीन तसंच आहे ते. काहून शांते काय झालं तुले? काहून काहून रागात आहे एवढं? तोंड तोंड तर जसं नागिनीवानीच फसफस फसफस करून राहिली, काहून एवढी रागात आहे? काय झालं? धमकली काय काही गौरी संग काही तोंडातोंडी झाली काय?
नाही व, गौरी संग नाही झाली, गावातल्या बायका निरा दिमाग खराब करून टाकलं बापा. हे आपली मुन्नी शामरावच्या घरची चुगलकर.
काहून काय केलं तिनं?
जाऊ द्या, काय सांगू, काय केलं, 10 वेळा तेच ते गोष्टी. राहू द्या, जाऊ द्या. सांगा काय भेंडी भेंडी कशी काय खपली, केवढ्या रुपयाची झाली काय?
कम भावात गेली आज थोडीशी, त्या दिवशी मस्त झाली, मस्त भावाला, आज थोडी कम भावामध्ये गेली.
आम्ही नाही म्हणू, मार लागला ना पाण्याचा आणि गारपीटही पडलं ना थोडंसं, त्याचा मार लागल्यानं भाव कमी झाला. तुम्ही म्हणे भाजीपालाच वय ओला झाला तर चालते.
जाऊ दे राहू दे, कधी कमी कधी जास्त, जेवढं नशिबात असलं तेवढं भेटते माझी, काय जाऊ दे. बनव चहा, बनव चहा मान.
हो मानतो. या चहा पेवाले आणि चॅनलला सबस्क्राईब करा न व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटू उद्या.